नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 12 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये काही प्रमाणात वाढ पाहायला मिळत आहे. पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे 36 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6920 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे पालम. आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7555 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7555, तर जास्तीचा दरसुद्धा 7555 रुपये मिळाला. पुढील बाजार समिती आहे राजुरा. आवक आलेली आहे 53 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6870 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6990 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7130 रुपये. पुढील बाजार समिती आहे काटोल. आवक आलेली आहे 465 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6740 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7231 रुपये.